नमस्कार, मी डॉक्टर Smita सदानंद मुकणे, Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस करिता मी माझी एक लघुकथा एक माझी लघुकथा की जिचं शीर्षक आहे सकारात्मकता मनात लपलेली, ही सादर करीत आहे. खूप दिवसांनंतर त्याला हा मित्र सागर भेटला होता. सागर म्हणाला, एक संपला की दुसरा हजर, संपत नाही रे समस्या. पैसे तर फक्त कमवायचे, जगायला कुठे रे? गरजा पुरवता नाही गरजा पुरवतानाही कुठे पुरतात पैसे? चल समोरच्या हॉटेलमध्ये बसून चहा घेत बोलूया, अवी म्हणाला. ऐकायचं होतं त्याला सागरचं सर्व. कदाचित काही सल्ला मदत जमलीच तर करायला. दोघेही हॉटेलमध्ये गेले, बसले. चहा आला. कसा आहेस? वहिनी कशा आहेत? गप्पांना सुरुवात झाली. तू आलेलास बघ, ते घर विकलं, सागर म्हणाला. सागरच्या बोलण्यातून अवीला कळलं त्याचे बाबा गेले, नंतर आईही गेली. घर काही कारणास्तव विकावं लागलं. गावी आता बांधतोय तो. थोडा थोडा करत बराच वेळ झाला. सागरची दर्दभरी कहाणी ऐकताना ती लांबतच चालली असं अवीला वाटू लागलं. पण बोलून काही समस्या दूर करण्यासारख्या तर काही योग्य ते घडू शकेल तर बरं होईल असं अवीला वाटत होतं.
मित्राला मध्येच थांबवणं, न ऐकून घेताच निघून जाणं चुकीचंच. सागरचं बोलणं ऐकता ऐकता अवीला आपलंही घर आठवलं. घरात एकजूट सर्वांत, पण काही दुःख देऊन गेलेल्या घटना त्याला आठवू लागल्या. सागरचं सांत्वन करून, होईल सर्व काही नीट, धीराने वाग, योग्य तेच कर, एकदम सर्व करायला जाऊ नकोस, पैशांचा अंदाज घेऊन एक एक काम पूर्ण कर, अवी म्हणाला. पण सागरचा सूर आता अवीच्या मनात शिरून त्याच्या दुखऱ्या त्याच्या दुखऱ्या नसा आता शोधू लागलं होतं. अवी मध्येच म्हणाला, अरे माझं बघ ना, असंच झालं रे. ते एक दु एक दुकान होतं ना, मग ते पैसे त्या व्यक्तीने बळकावलेच रे, अजून देत नाही. आपलेच पैसे आपणच मागत बसायचे, बरं नाही वाटत ना. सागरला धीर देता देता अवी स्वतःच्या मनातील दुखऱ्या आठवणी समोर ठेवू लागला. सागरचं दुःखाने भरलेलं मन रिकामं होऊन हलकं झालं होतं. त्याला खूप छान वाटत होतं. पण अवीचं मन आता माठासारखं भरू लागलं होतं. हा विचार अवीच्याही मनात आला नाही. तो बोलतच राहिला, साचलेलं वाहतच राहिलं. सागरचा समजावणारा स्वर त्यात मिसळला होता. अवी हसला. अरे चल रे, मी तेवढ्यापुरतंच जातो विचारांत वाहत. कारण ते कारण संपलेलं नसतं ना रे. पण मात केली त्यावर की चांगले दिवस येतात जीवनात. दिवस हवा, रात्रही हवीच ना. पाऊस हवा, ऊनही हवंच ना. फक्त चांगलंच कसं घडेल आयुष्यात, नाही का? आपल्या माणसांची साथ महत्त्वाची असते आयुष्यात. ती मिळते ना, मग बस बस. हसले दोघेही. तिथून निघाले. सकारात्मकता मनात लपलेली आता चेहऱ्यावर होती दोघांच्याही झळकत.
धन्यवाद.